जय महाराष्ट्र. मावळ तालुका शिवसेनेची मागे 15 दिवसापूर्वी मावळ लोकसभेचे कार्यसम्राट खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या कार्यालयामध्ये बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेच्या संदर्भामध्ये खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं आणि त्या सूचनेनुसार आम्ही जिल्हा परिषदच्या गटामध्ये नव्याने जे गट जाहीर झालेत आणि पंचायत समितीच्या गणांमध्ये यामध्ये आम्ही प्रामुख्याने एक फेरी पूर्ण केलेली आहे. सर्व कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं मनोगत ऐकून आम्ही घेतलेलं आहे. त्या अनुषंगाने शिवसेनेने निवडणुकीची तयारी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेची मावळ लोकसभेचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सगळ्यांनी ठेवलेली आहे. आणि महायुती म्हणून राष्ट्रवादी, भाजप, शिवसेना आणि इतर घटक पक्ष देखील मावळमध्ये आहेत. जर आगामी काळामध्ये महायुतीबाबत चर्चा झाली तर त्या बाबतीत शिवसेना आग्रही भूमिका महायुतीच्या बाबतीत राहील. तरी देखील आम्ही आता सर्व जागेंवरती खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या माध्यमातून पहिली फेरी पूर्ण केलेली आहे. 10 ते 11 तारखेला जिल्हा परिषदच्या ज्याच्यावरती ऑब्जेक्शन आहेत ते झाल्यानंतर आरक्षण जाहीर होईल. मग आरक्षणवरती सर्व चित्र स्पष्ट होईल. त्या अनुषंगाने शिवसेनेची पुढील भूमिका देखील आम्ही जाहीर करू.
मग आता तुमच्याकडे काही प्रस्ताव आलाय का? हे राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप हे तर युतीसाठी अनुकूल असल्याचं दिसतंय, त्यांच्यामध्ये देखील पत्रव्यवहार सुरू झाले, तर असे काही पत्रव्यवहार तुमच्याबरोबर सुरू आहे का?
नाही नाही, असा पत्रव्यवहार आमचा झाला नाही, पण मध्यंतरीच्या काळामध्ये माजी राज्यमंत्री बाळाभाऊ भेगडे यांच्याबरोबर याबाबत चर्चा झालेली आहे. त्यांनी महायुतीबाबत आपण सकारात्मक चर्चा करूया असं माझं आणि त्यांचं बोलणं झालेलं आहे. आता अधिवेशन चालू आहे. अधिवेशन काळामध्ये खासदार श्रीरंग आप्पा बारणे तिकडे आहेत. जर महायुती झाली तर आदरणीय खासदार श्रीरंग आप्पा बारणे असतील, आमदार सुनील अण्णा शेळके असतील आणि बाळाभाऊ भेगडे असतील माजी राज्यमंत्री, या तिघांनीच जर एकत्रित निर्णय घेतले तर महायुतीमध्ये आम्हाला काय अडचण नाही. पण ह्या तिघांनी एकत्र बसून निर्णय घेतले पाहिजे. तरी देखील आम्ही काय कोणाला पत्रव्यवहार केला नाही आणि त्यांचा देखील आजपर्यंत पत्रव्यवहार झालेला नाही.
आता तालुक्यामध्ये सलग तिसरी टर्म खासदार निवडून येतात आहे, तुमचं वजन वाढलंय तालुक्यामध्ये, तर वाटा
बघा, किती काय केलं तरी शिवसेनेची ताकद काय आहे मर्यादित आहे थोडीफार प्रमाणामध्ये. आम्ही 3 नंबरचा पक्ष आहे. मावळमध्ये आता बरेच पक्ष आहेत, त्याच्यामध्ये भाजप आणि राष्ट्रवादी 1 नंबरला आहे का त्याच्यामध्ये मी जाणार नाही, पण आमचा 3 नंबरचा पक्ष आहे. त्याप्रमाणे आता विद्यमान खासदार शिवसेनेचे आहेत आणि विद्यमान आमदार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आहेत आणि भारतीय जनता पार्टीची देखील तालुक्यामध्ये मोठी प्रमाणावरती ताकद आहे, हे नाकारून जमणार नाही. त्या अनुषंगाने जर महायुती झाली आणि महायुतीचा फॉर्म्युला 3 नेत्यांनी ठरवला तर तो मान्य करायला आम्हाला देखील मान्य करावा लागेल.
नाही, पण असं आहे की त्यांच्याकडून जे बदल त्यांचं पोट भरून जे उरेल ते तुम्हाला देखील त्याच्यावर समाधानी राहणार आहात.
सकारात्मक जर चर्चा महायुती म्हणून होत असेल आणि जर आम्हाला जर सकारात्मक जागा भेटत असतील, सन्मानाने जागा भेटत असतील आणि काही
काँग्रेस देखील सोबत होतं, मनसे सोबत होतं मावळ तालुक्यामध्ये अपक्षांच्या सोबत, आणि भाजपचा एक गट अपक्षांच्या सोबत होता. आता जर काही युती झाली तर तो अपक्ष सोबत असणारे हे जे सगळे गट होते त्यांना एकत्र घेऊन तुम्ही युतीसोबत जासाल का?
नाही ना, आम्ही महायुती म्हणून.
यात मी प्रामुख्याने काँग्रेसचा उल्लेख यासाठी करतोय की राज्यात आणि देशामध्ये तुमचा जो विरोधी पक्ष प्रमुख आहे तो काँग्रेस राहणार आहे. मावळात त्यांना सोबत घेऊन तुम्ही युती करण्यास अनुकूल राहणार आहात.
हे बघा, या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत. तुम्ही जर मागच्या वेळेस 2017च्या लोणावळ्यातली नगरपालिकेची निवडणूक पाहिली तर नगराध्यक्षपदाला काँग्रेस भाजप बरोबर होतं, आम्ही शिवसेना विरोधी पक्षामध्ये होतो. त्यामुळे काय सत्तांतर होतील त्याचं कुणी गणित सांगू शकत नाही. पण आम्ही भाजप, राष्ट्रवादी, शिवसेना, RPI आणि SRP हा जो आमची मोठी जी अलायन्स आहे त्या अलायन्स बाबतच आम्ही बोलू. इतर बोलण्याचा मला देखील अधिकार नाही आणि अजून त्यांच्याकडून तशी काही सकारात्मक चर्चा जर बाहेर पडली तर त्यावेळेस बघू काय करायचं ते.
उपस्थित पत्रकार बंधूंनो, गेल्या 10 दिवसापूर्वी माननीय खासदार श्री आप्पा बारणे यांच्या नेतृत्वाखाली मावळ तालुका शिवसेनेची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगर परिषद या विषयावर साधक बाधक चर्चा झाली आणि आपण पूर्णपणे त्या इलेक्शनला तयारी करायचं असं ठरलं. त्यानंतर आमचं 5 जिल्हा परिषद, 10 पंचायत समिती आणि नगरपालिका ह्याच्यामध्ये वार्डनुसार आम्ही बैठका घेतल्या. बैठकीमध्ये कार्यकर्त्यांचं म्हणणं ऐकलं आणि त्यानंतर आम्ही आज आमची बैठक बोलावली. खऱ्या अर्थाने पाहिलं तर मावळचे लोकप्रिय खासदार श्री आप्पा बारणे यांचं पूर्ण मावळ तालुक्यामध्ये एवढं मोठं कार्य आहे की त्यांनी मावळ तालुक्याला नेहमी सकारात्मक माप दिलेलं आहे आणि म्हणजे फंड इतका दिला की प्रत्येक गावागावामध्ये त्यांचं कार्य आहे. आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली लढणार आहे आणि आम्हाला आप्पांच्या नेतृत्वाखाली लढताना उद्या जर महायुती झाली तर ठीक आहे, नाही झाली तर आम्ही आमच्या स्वबळा आम्ही लढणार. पण जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका ह्या आम्ही पूर्णपणे मावळ तालुका शिवसेनेच्या वतीने पूर्णपणे लढणार आणि तयारीला लागलो आहे.
तुमच्याकडे आता शिवसेना पक्ष म्हणून उमेदवार तयारीला लागलेले आहेत का? कुणाकुणाची नावं आहेत?
आरक्षण व्हायचं नाही.
अजून आहे ना कोणताही पक्ष त्या तयारीला लागला नाहीये. आम्ही आमच्या योग्य वेळी आमचा उमेदवार सांगू. अजून काय आरक्षण व्हायचं आहे, आरक्षण झाल्यानंतर कोणतं सीट येतं कोणतं ना त्याच्यावर आम्ही निर्णय घेऊ.
पण तुमचे कार्यकर्ते भरपूर आहेत, पण तुम्हाला कॉन्फिडन्सनी जर तुम्ही महायुतीमध्ये आलात तर तुम्हाला किती जागा अपेक्षित आहे आणि स्वबळावर लढणार असाल तर सर्व जागा लढवण्यासाठी तुमचे कार्यकर्ते कोण कोण आहेत त्यांची जरा.
ते सर्व अधिकार आम्ही माननीय खासदार श्रीरंग बारणे यांना दिलेले आहे. ते जे काय म्हणतील त्या हिशोबाने आम्ही त्या जागा घेईन आणि त्या जागेवर लढणार.
तालुक्यामध्ये आता सर्वाधिक राष्ट्रवादीची ताकद जास्त आहे, त्या धर्तीवर तुम्हाला किती जागा मिळाल्या पाहिजे? काय तालुका प्रमुख म्हणून राजू फुलझेरेंचं काय म्हणणं आहे?
नाही, आत्ता राजूने सांगितलं, आत्ता ते बोलणं योग्य नाहीये. त्याचा विचार 2-3 महिन्यानंतर होईल ना, अजून आरक्षण पाडायचं आहे, मग ठरवू आम्ही, आमच्या बैठका होतील, काय होईल त्यानंतर ठरवू आम्ही.
आज जी तुमची बैठक झाली ती युतीसोबत जायचं का, युती करायची का, युतीसाठी तुम्ही अनुकूल आहात का, त्यासाठी बैठक होती काही?
आम्हाला की मावळ तालुक्यामध्ये महायुती होईल आणि महायुतीच्या माध्यमातून आम्ही लढणार 100%. बाकी काय नाही.
मग या संदर्भात तुम्ही खासदार श्रीरंग बारणे यांच्याशी तुमची बैठक झाली का? आज तुम्ही भूमिका स्पष्ट करताय, महायुती बरोबर जाणार का स्वतंत्र? तुम्हाला त्यांनी बोलवण्याची वाट पाहताय, तर सत्तेमध्ये तुम्ही आहात, तर वरनं काय आदेश आलाय का तुम्हाला?
अजून असा वरतून आदेश आला नाही. फक्त शिवसेना पक्षाने निवडणुकीच्या अनुषंगाने कामाला लागलं पाहिजे आणि सदस्य नोंदणी केली पाहिजे हे आदेश पक्षाने दिलेत. खासदार श्रीरंग बारणे साहेबांनी आमची बैठक घेतली, त्यानुसार आम्ही जिल्हा परिषद पंचायत समितीचं तुम्हाला सांगितलं, नगरपालिकेचं आम्ही एक हे तयार आमचं एक तयार झालं आणि एक राऊंड तयार झालेला आहे आमचा. आता त्या संदर्भामध्ये महायुती झाली तर सगळ्यांनाच आनंद आहे ना, आणि नाही झाली तर ज्याच्या त्याच्या पक्षाचं चिन्ह घराघरात पोहोचवायचं म्हणून कुणी मागच्या वेळेसही आम्ही सगळे उमेदवार दिले होते तसेही आम्ही उमेदवार देऊ, पण महायुती झाली तर आनंद आहे. आणि त्याचे अधिकार माझ्या मते राष्ट्रवादीकडून आमदार साहेबांना आहेत, भाजपकडून आदरणीय बाळाभाऊंना आहेत आणि आमच्याकडून खासदार साहेबांना आहेत. ते तिघ जण ठरवतील, ज्या जागा ते सांगतील त्या जागेवर उमेदवार राहतील आणि नाही महायुती झाली तर आम्ही लढणारच आहे.